परभणी शहरातील देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ब्रेनडेड झालेल्या युवकासाठी ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला. जिंतूर तालुक्यातील चिंचोली दराडे येथील 25 वर्षीय युवक दीपक दराडे यांचा अपघातामध्ये मृत्यू झाला होता. त्यानंतर उपचारादरम्यान तो ब्रेनडेड झाला असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. परंतु याही परिस्थितीमध्ये हार न मानता त्याच्या घरातील लोकांनी त्याचं अवयवदान करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर डॉक्टरांनी टीम तयार करून त्याचे अवयव नांदेडद्वारे मुंबईला, पुण्याला तर लिव्हर नागपूरला पाठवण्यात आले. दीपकच्या दोन्ही किडन्या छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आल्या आणि त्यामुळे अनेक जणांना जीवनदान मिळाले. दीपकच्या कुटुंबियांनी घेतलेल्या या निर्णयाचं कौतुक केलं जात आहे.
26 वर्षीय जिंतूर येथील रहिवासी दीपक दराडे मेंदू मृत झाल्यानंतर त्याने काही व त्याच्या कुटुंबाने काल अवयवदानाचा निर्णय घेतला आणि त्यातून विविध महाराष्ट्रातील विविध रुग्णांना त्याचा लाभ झाला. परभणीत प्रथमच पूर्ण प्रकारे अवयवदान झाले. हे देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील दुसरे अवयवदान असून परभणीतील पूर्ण अवयवदान हे प्रथमच झाले आहे, ज्यामुळे मुंबई येथील एका हृदयाच्या रुग्णाला हृदय प्रत्यारोपण यशस्वीरित्या करण्यात आलेलं आहे. पुण्यातील एका रुग्णाला फुफ्फुस प्रत्यारोपण यशस्वीपणे करण्यात आलेलं आहे. नागपूर येथील एका लिव्हरच्या रुग्णाला यशस्वीरित्या लिव्हर प्रत्यारोपण करण्यात आलेलं आहे व संभाजीनगर येथील दोन किडनीच्या रुग्णांना किडनी प्रत्यारोपण यशस्वीरित्या करण्यात आलेलं आहे. या सर्व अवयवदानाच्या ऑपरेशनसाठी देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या टीमने अविरत मेहनत करून हे यशस्वी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस बांधवांनी या अवयवदानासाठी खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य करून ग्रीन कॉरिडॉर निर्माण करून दिला. तसेच नांदेड एव्हिएशन म्हणजे महाराष्ट्र एव्हिएशन डिपार्टमेंटने सुद्धा नांदेड ते मुंबई आणि नांदेड ते पुणे स्पेशल चार्टर्ड प्लेन्सला अलाउ करून हे अवयवदान यशस्वी करून दिलं. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद आणि आभार मानतो.
सर, आपल्या परभणी जिल्ह्यामधली कितवी घटना आहे?
ही परभणी जिल्ह्यातील दुसरी घटना आहे.
नमस्कार. आपण इथे सर्वजण दीपकच्या यशस्वी अवयवदानाबद्दल सगळेजण जमलेलो आहोत.
प्रिंट मीडिया आणि सोशल मीडिया आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी परभणी जिल्ह्यातील जनतेस व सर्व डायलिसिसच्या किडनीच्या रुग्णांना एकच आवाहन करू इच्छितो की जसं दीपकनी त्याचे अवयवदान करून 5 रुग्णांना नवीन जीवनदान दिले आहे, त्याच पद्धतीने जर आपल्याला सुद्धा किडनी मिळवायची असेल तर ती एक प्रोसेस आहे, त्याची एक पद्धत आहे, शासनाने नेमून दिलेली आहे. त्यानुसार तुम्हाला हॉस्पिटलला, देवगिरी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये येऊन रुग्णांनी व त्याच्या नातेवाईकांनी येऊन इथे अवयव मिळण्यासाठी ZTCCच्या अंतर्गत त्यांना रजिस्ट्रेशन करण्याची गरज आहे. काल आमचं हे अवयवदानाचं सत्र सुरू असताना 3 रुग्णांनी इथे येऊन त्याच्याबद्दल इन्क्वायरी केली व त्याची किडनी आम्हाला मिळू शकते का असा प्रश्न विचारला. कदाचित आपली यंत्रणा कुठेतरी जनतेमध्ये ह्या मेसेज देण्यामध्ये असमर्थ आहे की आपण असे कोणाला अवयव देऊ शकत नाही, त्याच्यासाठी एक प्रोसेस असते, त्याच्यासाठी एक नियमावली असते, त्याच्यासाठी एक शासनाचा एक नियम असतो, रोटो सोटो नोटोचा एक कायदा असतो, त्या अंतर्गत आपण त्यांना ते किडनी, ते अवयव, लिव्हर सगळं आपण देऊ शकतो. त्यासाठी अवयवदान झाल्याच्या नंतर अवयव मिळण्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन ZTCCच्या अंतर्गत करणं हे मॅन्डेटरी असतं. हा मेसेज आपण सोशल मीडियाद्वारे, प्रिंट मीडियाद्वारे व प्रसारमाध्यमांच्याद्वारे समाजामध्ये पोहोचवावा, हीच माझी एक आपल्या सर्वांनी विनंती आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.